नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सह्याद्री कट्ट्यावरती. आजची आपल्याला नवीन घटना बघायची आहे ही सोलापूर जिल्ह्यामधली. तर नवरा सोडलेल्या ज्योतीला वाटला आधार, त्या उमेशने छेड करून तिला केले ठार. तर बघा मित्रांनो, संसारात केवळ शरीरसुखाची लालसा असून चालत नाही, तर संसार हा प्रेमाचा आणि विश्वासावर आधारलेला असतो. एकमेकाला समजून घेऊनच संसार सुरळीत चालवायचा लागतो, चालवायचा असतो. पत्नीकडून केवळ वासना तृप्तीची इच्छा व माहेरहून पैसे आणण्याची इच्छा करत राहिल्यास संसारात विघ्न येते, हे मात्र नक्कीच. कुर्डुवाडीतील उमेशच्या पत्नीचे निधन झाले तेव्हा त्याने एका गरीब मुलीला हेरले. तिलाही पतीने सोडले असल्यामुळे एक आधार मिळेल या भावनेने तिने उमेशला होकार दिला आणि दोघांचा संसार सुरू झाला. मात्र इथूनच ह्या घटनेला एक वेगळी वाट लागणार होती, एक वेगळं कृत्य इथे घडणार होतं. बघूया आपण सविस्तर घटना कशी घडली, काय घडली, कुठे घडली आणि केव्हा घडली. तर सोलापूर जिल्ह्यामधील कुर्डुवाडी गावामध्ये उमेश दगडू देवकते हा तरुण राहतो. त्याचे लग्न झाले होते, पण त्याची पत्नी आजाराने मरण पावली होती. त्याला दुसरे लग्न करायचे होते, पण त्याला तशी मुलगी मिळत नव्हती. आपल्यासारख्या विधुराबरोबर कोणी लग्नाला तयार असलेली तो मुलगी शोधत होता. एकदा तो कुर्डुवाडी येथील आठवडी बाजारात गेला असता तेथे त्याला एक तरुणी भेटली. ती सौंदर्य प्रसाधने विकत होती. त्याने तिच्याकडे निरखून पाहिले. कदाचित ही मुलगी आपणासाठी योग्य आहे, तिचे लग्न झाले नसावे असे त्याला वाटले. खडा मारून पाहावा म्हणून त्याने तिच्याकडून काही वस्तू खरेदी करायच्या असे ठरवले. खरे तर त्याला त्या वस्तू गरजेच्या नव्हत्या, पण तिच्याशी बोलण्याच्या बहाण्याने तो तिच्याजवळ गेला. वस्तूची किंमत विचारत विचारत तो तिला तिची माहितीही विचारू लागला. काय हो, या आठवडी बाजारामध्ये तुम्ही नेहमीच येता? हो, मी नेहमीच येते. इकडे इकडेच येत नाही तर दुसऱ्या गावात पण तिकडे सर्वत्र आठवडी बाजारामध्ये मी येत जात असते. मग इकडे कधी कधी येता, असा प्रश्न उमेशच्या ज्योतीला विचारत होता. इथं तर मग दर आठवड्यालाच येता तुम्ही? हो. एवढं का विचारताय? तसं नाही, कुणालाही काय पाहिजे असेल तर तुमच्याकडून खरेदी करा म्हणून सांगता येईल, असे म्हणत उमेश थोडा वेळ शांत बसला. मागू का नको, मागू का नको म्हणत त्याने तिच्याकडून मोबाईल नंबर मागून घेतलाच. तिने तो खुशाल दिला. यानंतर उमेश देवकते काहीतरी निमित्त काढून तिच्याशी गप्पा मारू लागला. इतकेच नव्हे तर आठवडी बाजारात जाऊनही तिला तो भेटू लागला. त्या तरुणीचे नाव ज्योती आहे असे त्याला समजले. ती दौंड येथील राहणारी तरुणी असून तिचे विनोद शिंदे याच्याबरोबर लग्न झाले आहे आणि तिला एक मुलगाही असल्याचे समजताच उमेश थोडा हिरमुसला. पण तिने पुढे आपण आपल्या नवऱ्याला सोडून दिले आहे म्हणूनच मला हे काम करावे लागते असे सांगताच उमेश मनोमन खुश झाला.
यानंतर संधी साधून उमेशने ज्योतीला माझ्याबरोबर लग्न करतेस का असे विचारले. ज्योतीने त्यास लगेच होकार दिला. ज्योती ही इंदुमती आणि चंद्रकांत पालेकर यांची मुलगी. पालेकर कुटुंबियांना एकूण तीन मुली आणि एक मुलगा आहे. या सर्वच अपत्यांचे विवाह झाले आहेत. त्यांच्या तिन्ही मुली सासरी सुखाने नांदत होत्या. मात्र दोन वर्षापासून नवऱ्याबरोबर सतत भांडणे होत असल्याने ज्योती नावाची मुलगी आपल्या मुलाला घेऊन माहेरी राहण्यास आली होती. पालेकर कुटुंबाची परिस्थिती बेताची असल्याने घरातील सर्व सदस्य काम करतात. ज्योतीचे वडील चंद्रकांत हे एका हॉटेलमध्ये आचार्याचे काम करतात, तर आई इंदुमती घरोघरी जाऊन घरकाम करते. ज्योतीचा विवाह दोन हजार एक साली गावातीलच तरुण विनोद शिंदे याच्याबरोबर झाला होता. वीस वर्षे या दाम्पत्याने सुखाचा संसार केला. या दाम्पत्याला एक मुलगाही आहे. त्यांचे नाव कुणाल. सध्या ज्योतीचे आणि तिच्या नवऱ्याचे पटत नव्हते. कोणत्या ना कोणत्या तरी कारणावरून भांडण होत असल्याने दोन वर्षापूर्वी ज्योती आपल्या मुलाला घेऊन माहेरी राहावयास आली. आपल्या माहेरच्या परिस्थितीची तिला जाणीव असल्याने तिनेही काम करण्याचा निर्णय घेतला. आठवडी बाजारात आणि घरोघरी जाऊन ती सौंदर्य प्रसाधने विकू लागली. यातून तिला चांगला फायदा होत होता. आठवडी बाजारातच ज्योतीची भेट उमेश याच्याबरोबर झाली होती. सात महिन्यापासून त्यांचे प्रेमसंबंध सुरू होते. आपली मुलगी तासन तास कोणाशी तरी मोबाईलवरून बोलत असते ही बाब आईला खटकू लागली. तेव्हा इंदुमती यांनी आपल्या मुलीला विचारले, कोणाशी एवढं बोलतीस ग? यावर तिने उमेश देवकते याच्याबद्दल सांगितले. आईला ही गोष्ट आवडली नव्हती. आईने तिला चार गोष्टी समजावूनही सांगितल्या, पण प्रेमात पडलेल्या ज्योतीने एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये घरातून पळून जाऊन उमेश देवकते याच्याबरोबर विवाह केला. आणि होत्याचं नव्हतं झालं. जे घालणार नव्हतं ते तिथे घालणार होतं. एक महिना ती उमेशबरोबर व्यवस्थित राहत होती, पण नंतर मात्र उमेशचे आणि तिचे पटेनासे झाले. उमेशचे असे म्हणणे होते की ती घरातील कामे करत नाही, इतकेच नव्हे तर ती आपल्याला ती व्यवस्थित शरीर सुखही देत नाही. मला ताप आहे, अगं माझं डोकं दुखत आहे अशी कारणे देऊन ती उमेशला शरीरसुख देत नसे. उमेशला ज्योतीच्या वागण्याचा राग येत होता, कारण या कारणातून दोघांमध्ये भांडणे होऊ लागली. त्यातून तो तिला मारहाणही करू लागला. साधारण एक महिनाच ज्योती उमेशजवळ राहिली आणि एके दिवशी ती उमेशला न सांगताच आपल्या माहेरी दौंडला निघून आली. दिनांक सोळा सोळा मे दोन हजार तेवीस रोजी पुन्हा ती आपल्या माहेरी आली. आईने तिला याबद्दल विचारले असता उमेश मला मारहाण करतो असे सांगितले. ती आता माहेरीच राहू लागली. काही दिवसांनी उमेश हा ज्योतीच्या माहेरी आला. त्याने ज्योती कुठे कुठे आहे असे विचारले, पण मात्र तेव्हा ज्योतीचे वडील चंद्रकांत पुढे होत म्हणाले, पाहुणं पोरगी घरातच आहे, एवढं पळून जाऊन लग्न केलायस, महिनाभर पण माझी पोरगी नीट नांदवली नाही.
तुम्ही भांडण करू नका, मारू नका तिला, नीट संसार करा असे समजुतीचे शब्द उमेशला सांगू लागले. पण याचा उमेशला राग आला. तो चंद्रकांत यांना शिवीगाळ करत मा करत मारहाण करू लागला. ज्या माणसाची आपल्याला नीट माहिती नाही त्या माणसाबरोबर आपल्या पोरीने लग्न केले, ती सुखाने नांदावी एवढीच इच्छा बाळगून चंद्रकांत यांनी उमेशला चार समजुतीच्या गोष्टी सांगितल्या, पण त्या ऐकून न घेता उलट आपल्यावरच हात उचलावा ही गोष्ट चंद्रकांत यांना रुचली नाही. म्हणून त्यांनी कुर्डुवाडी पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार केली. यानंतर दोन तीन दिवसांनी ज्योती पुन्हा उमेशच्या घरी राहावयास गेली, तरी ज्योतीच्या उमेशबद्दलच्या तक्रारी माहेरी येतच होत्या. तो मारहाण करतो, ठार मारण्याची धमकी देतो अशा अनेक तक्रारी होत्या. यावेळी तिच्या आई वडिलांनी तिला त्यांची पोलीस ठाण्यात तक्रार दे असे सांगितले होते, पण तिने याबाबत तक्रार दिली नाही. ज्योतीचा संसार भांडणामुळेच मोडला होता. दुसरा संसार तरी सुखाचा होईल अशी अपेक्षा होती, पण तसे घडत नव्हते. दिनांक सतरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी ज्योतीने फोन करून आपल्या आईकडे पैसे मागितले. आई, मला दवाखान्यात जायचे आहे, फोनपेवरून माझ्या फोनवर एक हजार रुपये पाठव. तिच्या आईकडे इतके पैसे नसल्याने तिने माझ्याकडे एवढे पैसे नाहीत असे सांगितले. त्यावेळी तिने फोन बंद केला. नंतर दिनांक तेवीस व चोवीस ऑक्टोबर रोजी ज्योतीच्या मोबाईलवरून उमेश देवकते याने इंदुमती पालेकर, ज्योतीची आई, यांना फोन केला. ज्योती तिकडं आली आहे का? तेव्हा इंदुमती यांनी ती इकडं आली नाही असे सांगितले. यावर उमेश चिडून बोलला, आता मी तिला सोडत नसतो, ठारच मारतो सालीला. या त्याच्या बोलण्यावर मुलीच्या काळजीने इंदुमती उमेशला म्हणाल्या, तुम्ही असं काही करू नका. उमेश देवकते याचा फोन आल्यानंतर इंदुमती यांनी ज्योतीबद्दल काळजी वाटत होती, पण असं काही होणार नाही असे त्या आपल्या मनाला समजावत होत्या. यानंतर इंदुमती यांना ज्योतीचा फोन आला नाही, तिचे व्यवस्थित चालले असेल असे आपल्या मनाला समजूत घालत असलेल्या इंदुमती यांच्या मनात मात्र रुखरुख होतीच. शेवटी मात्र आईच. इकडे पुन्हा उमेश याच्याकडे राहायला आलेल्या ज्योतीचे सगळे काही आलवेल नव्हते. त्यांच्यामध्ये भांडणेही होत होतीच. उमेशला तिच्यापासून म्हणावे तसे शरीरसुख मिळत नसल्याने तो तिच्याशी भांडण करत होता, तिच्या वागण्यावर चिडत होता. एके दिवशी त्याने तिच्याकडे शरीरसुख मागितले, तेव्हाही ज्योतीने ते देण्यास नकार दिला. या गोष्टीचा उमेशला राग आला. या रागातच त्याने ज्योतीचा गळा दाबून खून केला. तो दिवस होता दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या रात्रीच्या रात्रीच्या वेळी त्याने ज्योतीचा खून केला. त्यानंतर घरासमोर एका खड्डा खणून मृतदेह त्यामध्ये पुरून टाकला. ज्योती त्या मृतदेहाची विल्हेवाट लावल्यानंतर उमेश आपल्या घराला कुलूप लावून निघून गेला. तो परत आलाच नाही. पण यानंतर त्याने ज्योतीच्या आईला फोनवरून ज्योती तुमच्याकडे आली आहे का असे विचारले होते. कारण असे विचारले असता ज्योती न सांगता कुठेतरी बाहेर निघून गेली.
असे सर्वांना वाटत होते आणि कोणी ज्योतीचा शोध घेणार नाही, आपल्याबद्दलही कोणाला शंका येणार नाही असे त्याला वाटत होते. कुर्डुवाडी येथील देवकते वस्ती येथे उमेशचे घर आहे. आदल्या दिवशी उमेशने ज्योतीचा खून करून मृतदेह घरासमोरच पुरला होता, पण याची कल्पना आजूबाजूला राहणाऱ्या कुणालाच नव्हती. दिनांक चोवीस ऑक्टोबर दोन हजार रोजी मात्र उमेशच्या घराजवळूनच दुर्गंधी येऊ लागली होती. तसेच घराजवळ कावळे आणि कुत्री जमा झाल्याने दिसताच शेजाऱ्यांचे लोकांना शंका येऊ लागली. कोणीतरी माणूस मरून पडलंय असं त्या लोकांना वाटू लागले. म्हणून परिसरातील काही नागरिकांनी कुर्डुवाडी पोलीस ठाण्यात याची खबर दिली. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक गोपाळ पवार हे आपले सहकारी सहाय्यक निरीक्षक यांना सर्वांना हेड कॉन्स्टेबल यांना सगळ्यांना घेऊन घटनास्थळी आले. ज्या ठिकाणी कावळे आणि कुत्री जमा झाली होती त्या घरासमोर खड्डा खणून माती टाकल्याचे दिसत होते. नक्कीच या खड्ड्यात काहीतरी पुरले असावे अशी शंका पोलिसांना आली. हे घर उमेश दगडू देवकते याचे आहे असे पोलिसांना नागरिकांकडून समजले. त्याच्या घराला मात्र कुलूप होते. पोलिसांनी नागरिकांच्या मदतीने ती माती बाजूला केली असता त्या ठिकाणी एक मृतदेह दिसून आला. तो मृतदेह सडत आला होता. या घटनेची माहिती तहसील कार्यालयातही देण्यात आली. तो मृतदेह बाहेर काढून विच्छेदनासाठी पाठवण्यात आला. पोलिसांनी हा मृतदेह कोणाचा आहे हे जमलेल्या लोकांना विचारले असता ही उमेश देवकते याची दुसरी पत्नी असल्याचे सांगितले. उमेश हा मात्र गायब झाल्याचे त्यांना हे कृत्य केले असावे अशी शंका पोलिसांना आली. पोलिसांनी ज्योतीच्या वडिलांचा वडिलांना फोन नंबर मिळून फोन केला. ज्योतीचा खून झाला आहे समजताच तिच्या आई वडिलांच्या पायाखालची जमीन सरकली. इतके दिवस जी भीती वाटत होती तीच खरी ठरली. हे पाहून ज्योतीची आई इंदुमती ओक्साबोक्सी रडू लागल्या. ज्योतीच्या आई, वडील, भाऊ कुर्डुवाडी पोलीस ठाण्यात आले. पोलिसांनी ज्योतीच्या आईकडून सविस्तर हकीकत जाणून घेतली. तेव्हा त्यांना उमेश देवकते याच्याबद्दल संशयाला बळकटी मिळू लागली. त्याचा शोध पोलीस घेत होते, पण तो मिळून येत नव्हता. इंदुमती पालेकर यांच्याकडून फिर्याद घेत ज्योती उमेश देवकते वय अडोतीस राहणार कुर्डुवाडी यांच्या खून प्रकरणी उमेश दगडू देवकते वय चाळीस राहणार कुर्डुवाडी जिल्हा सोलापूर यांच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला होता. उमेश दगडू देवकते याचे पोलीस रेकॉर्ड पोलिसातील तपासले असता तो चोर असल्याचे निष्पन्न झाले. त्याच्यावर दरोडा प्रकरणी पोलीस ठाण्यात तीन गुन्हे दाखल आहेत. तो सराईत चोर असल्याने सापडणे अवघडच होते, पण पोलिसांनी कसोकशीने तपास करत खबऱ्यांकडून माहिती घेत त्याच्या मोबाईलवरून लोकेशन अखेर त्याला पकडलेच. त्याला ताब्यात घेताच पोलिसांनी न्यायालयासमोर उभा केली. त्याची पाच दिवसाची पोलीस कोठडी घेतली. पोलीस कोठडीत उमेश देवकते याची कसून चौकशी करण्यात आली. त्याने गुन्हा कबूल केला. या प्रकरणाचा तपास जिल्हा पोलीस प्रमुख शिरीष सरदेशपांडे आणि त्यांचे सर्व सहाय्यक पोलीस निरीक्षक हे सर्व करत आहेत. तर बघा मित्रांनो, अशा घटना घडतात. ही परिस्थिती थोडीशी हालाकीची असल्यामुळे आणि विच डोक्यामध्ये थोडी वाईट विचार आल्याने ही परिस्थिती थोडी वेगळ्या मार्गी जाते, वेगळ्या रस्त्याला लागते आणि याच्यातूनच असे खुनाचे प्रकार घडतात. हे शरीर संबंध गोष्टी या वेगवेगळ्या गोष्टीमध्ये आपण अडकत जातो. पुरेपूर शिक्षण नसल्यामुळे, अभ्यास नसल्यामुळे, जवळ पैसा नसल्यामुळे माणसाची बुद्धी ही चालत नाही आणि अशा वेगवेगळ्या कृत्य माणूस करायला लागतो. त्या त्या वयामध्ये त्या त्या गोष्टी अशा होतात. आपण कुठेतरी आळा घालायला हवा या गोष्टीला आणि आपल्या आजूबाजूला लोकांनाही या गोष्टीबद्दल आपण सांगावं आणि ह्या लोकांपासून आपण लांब राहावं. असंच आपल्याला या घटनेमधून शिकायला भेटतं, बोध भेटतोय. आपण दुसऱ्या स्टोरीमध्ये भेटू, तोपर्यंत काळजी घ्या तुमची व तुमच्या परिवाराची आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला या स्टोरीबद्दल काय वाटते कमेंटमध्ये नक्कीच कळवा आणि इतर मित्रांना ही स्टोरी, Crime Story बघा. अशाच क्राईम स्टोऱ्या वेगवेगळ्या काहीतरी बोध देणाऱ्या नवीन नवीन आपण या आपल्या सह्याद्री कट्ट्यावरती घेऊन येत असतो. तर धन्यवाद मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या परिवाराची.